महापालिकेत आयुक्तांची पत्रकार परिषद विकास कामांचा आढावा सादर सांगली मिरज आणि कुप्पाळ महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांनी आज महापालिकेत पत्रकार परिषद घेऊन शहरातील सुरू असलेल्या आणि पूर्ण झालेल्या विविध विकासकामांचा सविस्तर आढावा सादर केला या पत्रकार परिषदेत आयुक्त गांधी यांनी वारणा ये, वारणाली येथील मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटलची उभारणी काळाखणी येथील लेझर शो कारंजे आणि सुशोभीकरण तसेच सांगली शहरातील रस्ते अतिक्रमण आणि भाजी मंडईच्या समस्यांवर उपाययोजना याबाबत माहिती दिली अतिक्रमण हटवण्याच्या कारवाईला नागरिकांचा बऱ्यापैकी सकारात्मक प्रतिसाद मिळत असून उर्वरित प्रलंबित कामे मार्च अखेर पूर्ण करण्याचे उद्दिष्ट असल्याचे त्यांनी स्पष्ट केले यावेळी अतिरिक्त आयुक्त श्री रोखळे आणि उपायुक्त उपस्थित होते पत्रकार परिषदेला शहरातील सर्व पत्रकार

सुवर्ण जयंती नगरोत्थान दलित वस्ती आणि नगरी वस्ती हे सगळे मिळून सहा कोटी सत्तावन्न लाख रुपयाची बचत झालेली आहे तर हे फार मोठा योजना आहे म्हणजे सहा कोटी सत्तावन्न लाख चे बजेट समजा याच्यामध्ये आपण दहा कामा रेशो येऊ शकतो आणि सेम बचत आतापर्यंत ह्या विषयी या वर्षी पण होणार आहे जवळपास एकशे पंचवीस कामांची आतापर्यंत आम्ही प्रोसेस केलेली आहे त्याच्यामध्ये पंचवीस काम जे काही साडेतीनशे लोकांना घ्यायचा मोठी प्रमाणात पद्धती देण्यात आलेली होती जे आतापर्यंत कधीच दिलं हो नाही त्याच्यासोबतच घनगस्त व्यवस्थापनमध्ये प्रत्येक वाहनावर जी पी एस आम्ही लावले लागलेलं आहे आणि ते प्रत्येक नागरिकांना त्याची लाईव्ह ट्रॅकिंगच्या पण उपलब्ध सुद्धा आपण देण्यात आहोत त्याच्यासोबतच पीडब्ल्यू डीच्या टेंडर्समध्ये पारदर्शक आपण टेंडर राबून जवळपास मागच्या डी पी डी सीमध्ये साडेसहा कोटीचं बचत आपण केलं त्या डीपीडीसीमध्ये आतापर्यंत दीड कोटीची बजेट केलं आहे एमकेपच्या कामात अजून दीड कोटीची बजेट केलं आहे आणि पंचवीस डी सीमध्ये पण जवळपास तेवढंच सात कोटीची बचत होणे अपेक्षित आहे आणि त्याच्यामधून मधून आपण अजून फंड्स आणून अजून वर्क्स वर्ग सँक्शन करता येईल सोबतच महानगरपालिकामध्ये पहिल्यांदा कर्च शौचालय म्हणून ए सी शौचालय बस बसवण्यात आलेलं आहे आणि इथून पुढे आपण दहा कॉलिटी टॉयलेट बसवणार आहोत तर सोबतच पन्नास पर्सनल टॉयलेट वगैरे बसणार आहोत हे सगळे प्लस कुपवड स्कीममध्ये कुपवड ड्रेनेजचं काम चालू आहे त्याच्यापैकी त्याच्यामध्ये दोनशे सत्तर किलोमीटरपैकी दोनशे सेताळीस किलोमीटरचं ड्रेनेज काम कंप्लीट झाले आहे पुढच्या तीन ते कुपवाडचं पूर्ण काम पण कम्प्लीट होईल दहा किलोमीटर रोड सोडून बाकी सगळे रोडचे रिस्टोरेशन करण्यात आलं आहे आणि आपण महाराष्ट्रात पूर्ण सांगली ब्रेज कुपवड महानगरपालिका आहे नंबर टूच्या अंतर्गत नंबर वनवर आहे हे पण सांगायला मला होतो आहे हे सगळे काम आपण मागच्या दोन वर्षात केलेले आहोत पुढे पण आपण करणार आहोत बरेच काम आता पेंडिंग आहे बरेच काम आपण हाती घेतलेलं आहे ते सगळे काम करून आपण सांगली मिरज कुपवाडच्या लोकांसाठी एक चांगल्या लोकांना प्रशासन देण्यासाठी मी पण आणि येणारा बॉडी पण कटिबद्ध आहे धन्यवाद पेंडिंग काम वेगळे वेगळे असतात काही रोडचं काम आहे काही वॉकिंग ट्रॅकचं काम आहे काही लाईटचं काम आहे ते पण काम आम्ही टप्पे टप्पे सगळे दोन महिना काही तीन महिना काही एक वर्ष सगळे पूर्ण सध्या कुत्र्यांचा प्रश्न आहे अनेक लोकांची चावी घेतली आपल्याला त्या हल्ल्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आता इथून पुढच्या काळामध्े महानगरपालिकेचं काय ठोस उपाययोजना राहणार आहे महानगरपालिका आता मोकट कुत्र्यांसाठी एक सेपरेट शेल्टर डॉग शेल्टर करणार आहे त्याच्या प्रपोजल पण डी इथून पाठवलेला आहे तिथे मंजूर काही दिवसात होईल आणि त्याच्यानंतर दीडशे कुत्र्यांच्या केजेस आणि पाचशे कुत्र्यांचे ओपन शेल्टर आपण तयार करू तिथे आपण नियोजन करणार आहोत ठीक आहे धन्यवाद